नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तुम्ही कधी अशी दोडक्याची भाजी बनवली का चणा डाळ टाकून? कारण आमच्याकडे ही अशी भाजी तयार केली जाते. त्यासाठी मी ते दोडके घेतलेले आहेत, ह्याला शिराळेही म्हणतात. आता हे स्वच्छ करून वरच्या शिरा काढून घ्यायच्या आणि कट करून फोडी तयार करून घ्यायच्या. कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी तेल टाकले, कांदा टाकलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकले आणि एक टोमॅटो चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्येच मी कांदा खोबऱ्याचं माझं घरचं वाटण आहे ते टाकलं, हळद, लाल तिखट. आता हे सर्व मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायचे. परतून झाले की ह्याच्यामध्येच शिराळ्याच्या फोडी, एक बटाटा आणि भिजवलेली मी ते चणा डाळ वापरलेली आहे, दोन तास भिजत ठेवली होती. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला, सर्व चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. परतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर ह्याला मी दोन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. दोन शिट्या झटपट होतात आणि इथे भाजी आपली तयार होते. नक्कीच अशा वाटणातली भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. Thank you.